बाकी आहे नदीमध्ये नावानं सोबत अंबाजी खाली चौद किलोमीटर बाकी स आणि नदीमध्ये ना नावानं आपलं सांग आपला पेर चड्डो अंबाजी मंदिर मग चड्डो पेरी जवा द्या नाही हिरा नावतो पडशे बाकी हळाहट वागत जातो तो वेळा वेळा जर जुलो जय नाव माट जय माता नदीचं कोणती आवाज नावत जायचं नावाची

दो टेम्पो लीजिए गाड़ी पकड़ तलवार ली थी से